नमस्कार फ्रेंड्स, Sunandas Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला इथे गाजर हलवा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. छान असे एक किलो गाजर घेतलेले आहेत मी. त्याला व्यवस्थित असं खिसून घ्यायचं आहे. खिस तयार होत आहे बघा आपला. हे बघा खिस तयार आहे. मी कढई घेतली आहे, गरम केली कढई आणि तूप टाकले दोन दोन चमचे. त्यामध्ये गाजर किसलेले गाजर टाकलेले आहेत. खूप छान कलर दिसतो गाजर घेतल्यानंतर. व्यवस्थित असं परतून घ्यायचे, म्हणजे परता बसला पाहिजे त्याला व्यवस्थित असा, म्हणजे छान असं टेस्ट येते त्याला. व्यवस्थित असं आपण तुपामध्ये परतवलं ना तर टेस्ट छान येते. एक दोन चार मिनिट आपण त्याला व्यवस्थित हलवून घेऊया. मीडियम गॅसवरच करायचं. बघा हळूहळू त्याचा कलर चेंज होत आहे. क्वांटिटी फुल कढई भरून दिसत होती, आता एकदम कमी कमी, म्हणजे थोडंसं जसं आपण ते हे वस होईल ना वाफ, ते वाफवलं जाईल तसं तसं ते कमी कमी क्वांटिटी दिसते. व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर त्याचा कलर चेंज होतो. आता आपण त्याच्यावर हे ठेवूया, झाकण ठेवूया आणि पाच मिनिट व्यवस्थित असं पाच मिनिटानंतर बघायचं. खूप छान असं झालेलं आहे. याच्यात आपण हे खवा ॲड करायचा आहे. मी खवा घेतलेला आहे, एक वाटीभर खवा घेतलेला आहे. व्यवस्थित असं खवा पण असा त्या हे करून घ्यायचा, बारीक असं असं गिठुळ्या राहिल्या नाही पाहिजे, गुठळ्या. एक चार पाच मिनिट त्यालासुद्धा आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर साखर ॲड करायची. वेलची टाकली मी अगोदर साखर टाकायच्या आधी.
कलर चेंज झाला आता. आता परत साखर ॲड केल्यानंतर परत त्याला असा ब्राऊन्स असा कलर आलेला आहे. तर फ्रेंड्स, नक्कीच करून बघा तुम्ही ही पद्धत. खवा टाकून खूप छान टेस्ट येते. झालेला आहे आपला आता गाजर हलवा बनवून झालेला आहे. इथे आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तुपामध्ये हे करायचं त्याला थोडंसं गरम करून तूप घेतलेलं आहे, म्हणजे कच्चे राहत नाहीत ड्रायफ्रूट्स, टेस्ट पण छान येते. इथे गॅस बंद केलेला आहे बघा. झाले आपले बनवून.